पुण्यात पूर्वी चौकात पोलीस असला की लोक साईडनी निघून जायचे, का तर वाहतूक उल्लंघनाचा दंड आपल्याला पडायला नको म्हणून पोलिसांनी ऑनलाईन दंड सुरू केला. जे आपले सी सी टी व्ही कॅमेरे आहेत त्यातनंही पुणेकर निम्मा दंड भरतच नाही, म्हणून आता त्याच्याही पुढे जातात पुणे पोलिसांनी हा ए आयचा कॅमेरा आणलेला आहे. हा ए आयचा कॅमेरा तुम्हाला कॅप्चर करेल, मग त्यात चार प्रकारचं उल्लंघन आता तुर्तास प्रायोगिक तत्वावर इथं एफ सी रोडला सुरू केलेले आहे वैशाली हॉटेलसमोरून. म्हणजे तुम्ही नो पार्किंगमध्ये गाडीला वाहन लावलं असेल किंवा ओव्हरस्टे केलं असेल, इथं एकशे ऐंशी सेकंदापेक्षा हॉटेलसमोर तुमची गाडी असेल तर ऑब्व्हियसली इथं ट्रॅफिक जाम होणार आहे, म्हणून तुम्हाला चलन पडू शकतं. दुसरं, तुम्हाला रॉंग साईडने तुम्ही चाललात, इथं अनेकदा काही लोक रॉंग साईडने जातात, म्हणून एकूण ह्या चार प्रकारचा दंड इथं तुम्हाला लई डिस्प्ले होईल, पण तुर्तास तिथं नाव डिस्प्ले केलं जाणार नाही त्या बोर्डवरती, कारण लोकांनी त्याचं ही होऊ नये. ही सुरुवात आहे, पण आता ए आयचे सगळं हे बघा, सुरुवात इथं असतानाच लोक इथं नो पार्किंगमध्ये हो गाड्या लावतात, सुरुवातच इथून आहे. आपल्यासोबत मनोज पाटील सर आहे. मनोज पाटील सरांचं वैशिष्ट्य आहे की ह्याच एफ सी रोड आणि जंगली महाराज रोडवरची त्यांनी वन वे ट्रॅफिक केली, अनेक ठिकाणी वाहतूक समोर प्रयोग केले. हा नवीन प्रयोग काय सांगतोय?
वाहतूक पोलिसांकडून जे इम्प्लिमेंटेशन किंवा आपण एन्फोर्समेंट करतो याची याच्यामध्ये मदत होण्यासाठी आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करतो. काय होतं की वाहतूक पोलिसांशी वाद घालता येतो, वाहतूक पोलिसांना म्हणता येतं की मी आत्ताच थांबलो इथं, पण कॅमेरा जर असेल, जसं आता एक जण आपण पकडला, त्याला मी सांगितलं की तो माझ्यावर म्हणायला लागला, सर आत्ताच आलो, एवढ्या गेलं तर काय फरक पडेल.
हो हो हां,
मी त्याला सांगितलं मी काहीच करू शकत नाही, मशीनने ऑलरेडी तुझा नंबर घेतलेला आहे, तू रॉंग साईडनं जातोय, त्यामुळे तुला ऑलरेडी चलान इश्यू झालेला आहे. तर तो म्हटला सॉरी सर, मी आता पुन्हा नाही करणार, मला माहिती नव्हतं कॅमेरा आहे.
हे काय सुटकाच नाही,
मग इथं एवढे पोलीस बघून सुद्धा तो उलटा यायचा डेअरिंग करतोय.
त्याला सुटका नाही. हे पुणेकरांनी त्याला काय करणार,
तर मला वाटतं याला याच प्रवृत्तीला आपल्याला याच्यासाठीच आपल्याला गरज आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची.
पायबंद घालणं सर. बरं, कुठले कुठले याच्यात आता आपल्याला हे असेल?
याच्यामध्ये आपण बघतो नो पार्किंग किंवा डबल पार्किंग किंवा त्याच्याचबरोबर ओव्हरस्टे पार्किंग, म्हणजे तीन मिनिटापेक्षा जास्ती असेल किंवा कुणी आता जसा चालला उलट्या दिशेने जाणार असेल,
हां हां हां, हे बघा चार. हां हां, तिथे डिस्प्ले होणार त्याचा.
हे याच्यामध्ये डिस्प्ले होईल.
हां
सध्या आम्ही हा बंद केलेला आहे, कारण हा डिस्प्ले खरं तर आपला गॅन्ट्रीवरती असतो, त्या गॅन्ट्रीवरती बघू शकेल, पण या रस्त्यावरती पेडेस्ट्रियनचं प्रमाण जास्त असल्यामुळे कुणीतरी त्याच्याकडे बघून ड्रायव्हरची जर नजर चुकली तर अपघात होऊ शकेल, याच्यासाठी इथं वापरलेलं नाही आहे.
हां होय, ट्रॅफिक जॅम हो,
आपण हेच विमानतळावरती वापरू की ज्या ठिकाणी तुम्हाला दिसेल, तुमची गाडी सुद्धा दिसेल, आणि मग तुमची गाडी दिसताना त्याच्यावरती तुमचं टायमिंग दिसेल, वन एटी वन सेकंडला तुम्हाला चलान इश्यू झालेलं सुद्धा दिसेल.
अरे बाप,
हे बॅकग्राऊंडमध्ये सगळं होतंय, परंतु इथं आम्ही डेलिबरेटली हे दाखवत नाही आहे, कारण याच्यामुळे अपघात होऊ नये म्हणून.
दाखवत बदनामी नको लोकांनी. आता हे प्रायोगिक तत्वावर आहे का पूर्ण शहरभर कसं?
नाही, हे आम्ही एक proof of concept C P सरांच्या आदेशाप्रमाणे आपण करतोय.
ही साधारण तीन महिन्याची नव्वद दिवसाची ट्रायल घेऊ आणि मग याच्यातून होणारे फायदे आणि तोटे किंवा याच्यामध्ये काही सुधारणा करणं आवश्यक आहे का याचा अभ्यास करून मग पुढे आम्ही शासनाला प्रस्ताव पाठवू.
नाही, मला आठवतं याच एफ सी रोडवर तुम्ही वन वे केला, जे एम रोड होते, अनेकांनी विरोध केला होता, पण आता त्याचे फायदे दिसत आहेत, तसे याचे भविष्यात फायदे दिसतील?
नाही, मला वाटतं भविष्य जे आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. क्रेडिबिलिटी एन्फोर्समेंटमध्ये आणायची असेल तर ह्युमन इंटरफरन्स कमी करणं गरजेचं आहे.
Zee चोवीस तास.